मित्रांनो, मी आज तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातला असा एक प्रसंग शेअर करणार आहे जो नुसता आठवला तरी माझ्या अंगाला शहारे येतात. मित्रांनो, ही गोष्ट खूपच जुनी आहे. तेव्हा मी नुकतीच ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाची परीक्षा दिली होती आणि उन्हाळ्याची एक महिन्याची सुट्टी होती. हे समजताच आईने मला मामाच्या गावी जाऊन चार पाच दिवस राहण्याचा सल्ला दिला होता. हे ऐकताच मी खूपच खुश झालेलो. खुश होण्याचं कारणही तसंच होतं. माझ्या मामाला एकुलती एक मुलगी होती. तिचे नाव सारिका होते. तिचा रंग एकदम गोरा होता. ती दिसायला खूपच सुंदर होती. लहानपणापासूनच घरचे आम्हा दोघाला नवरा बायको म्हणून चिडवायचे. त्यामुळे कुठेतरी मनामध्ये एकमेकांच्या बद्दल जागा निर्माण झाली होती. सारिकाने नुकतीच बारावीची परीक्षा दिलेली होती. तिची उंची साडेपाच फूट होती, पण ती दिसायला खूपच सुंदर होती. तिने लहानपणापासूनच जणू मला नवराच मानले होते. ती कधीही माझ्यासमोर यायची नाही. ती मला खूप लाजायची. त्या काळी आमच्याकडे स्वतःचे वैयक्तिक मोबाईल नव्हते. आम्ही आमच्या घरच्या मोबाईलवरून एक दुसऱ्यांना मेसेज करायचो आणि एक दुसऱ्याची विचारपूस करायचो. माझ्या घरी मी, माझी आई, माझे वडील आणि माझी छोटी बहीण असा आमचा छोटासा परिवार होता. आता मी मामाच्या गावी जाणार हे समजताच माझी बहीणही हट्ट करू लागली. तिलाही मामाच्या गावाला यायचे होते. तिने कशीबशी आईची परवानगी घेतली. बहिणीला सोबत घेऊन जाणे हे मला मुळीच मान्य नव्हते, कारण बहीण माझ्यासोबत येऊन कबाबमध्ये हड्डीच होणार होती. सारिका स्वतःचे फोटो घरच्या मोबाईलच्या स्टेटसमध्ये नेहमी ठेवायची. तिला माहीत होते ते फोटो मी रोज बघतो. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे बहिणीला घेऊन मी मामाच्या गावी निघालो. तीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही बसमधून मामाच्या गावी उतरलो. आम्ही बसमध्ये उतरण्यापूर्वीच मामाची मुलगी बस स्टॉपवरती येऊन उभी होती. ती खूप आतुर होती. तिच्यामध्ये खूपच बदल झालेला होता. तिला एक वर्षापूर्वी मी पाहिले होते. एक वर्षापूर्वी तिचे चिक्कू छोटे होते. आता एक वर्षानंतर ते आंबे झाले होते, तेही ताटार. मी येणार आहे म्हणून ती नटून थटून आली होती. आम्हाला घेण्यासाठी ती स्कूटी घेऊन आली होती. आमच्यासोबत सामान असल्यामुळे तिघेही एका फेरीमध्ये जात नव्हतो. त्यामुळे तिला पहिल्या फेरीमध्ये बहिणीला सोडण्यासाठी मी सांगितले. बहीण ही तिला अधूनमधून वहिनी या नावाने चिडवायची. ती खूपच लाजायची. आता सारिका बहिणीला घरी सोडून मला घेण्यासाठी परत आली होती. आता मीही स्कूटीवरती बसलो. आम्ही दोघे घरी जाण्यासाठी निघालो. रस्त्यावरती, वळणावरती आणि स्पीड ब्रेकरवरती मी जाणून बुजून तिच्या अंगावरती पडायचो. हे सर्व तिला समजत होते, तरीही कोणतीही ती रिएक्शन देत नव्हती. घराचे गेट आल्यानंतर तिने एकदम ब्रेक दाबला. मी गाडीवरून एकदम मागे झुकलो आणि झुकताना मी तिला जोरात पकडले. नंतर लक्षात आले की माझ्या हातामध्ये मी तिचे आंबे घट्ट पकडले होते आणि आता ती लाजून लाजून पाणी पाणी झाली होती. कशीबशी ती स्कूटीवरून उतरली आणि हसत आणि लाजत घराच्या आतमध्ये पळाली. आता तिचे माझ्या डोळ्यांना डोळे मिळवायचे धाडस होत नव्हते. जेव्हापासून माझ्या हाताला तिच्या आंब्यांचा स्पर्श झाला होता तेव्हापासून मला कसे तरी होत होते. मला डोळ्यासमोर तीच दिसत होती. तिचे आंबे खूपच ताटर आणि भरीव होते. याचा विचार करून माझा पोपट ताठ झाला होता. आता आम्ही संध्याकाळचे जेवण करून मामा मामीसोबत गप्पा मारत बसलो होतो. त्या दिवसांमध्ये लोड शेडिंगचा जास्तच प्रॉब्लेम होता. आठवड्यामध्ये चार दिवस घरामध्ये रात्री लाईटच नसायची. गप्पा झाल्यानंतर आम्ही झोपण्याची तयारी करू लागलो. मामा मामी आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघाले. लाईट नसल्यामुळे उकाडा खूपच जाणवत होता. त्यामुळे मी माझ्या छोट्या बहिणीला बोललो, आपण गच्चीवरती झोपूया मोकळ्या हवेमध्ये. ती पण तयार झाली. तिने मामाच्या मुलीलाही तयार केले. आता आम्ही आमची अंथरुणे एकमेकाला लागून घातली. माझ्या बहिणीला माझी घोरण्याची सवय माहीत होती. तिने मला लागून झोपण्यास नकार दिला. त्यामुळे मध्ये मामाची मुलगी आणि दोन्ही बाजूला आम्ही भाऊ बहीण असे झोपलो. खूप दिवसांनी मामाच्या मुलगीला भेटलो होतो, त्यामुळे आमच्या गप्पा संपता संपत नव्हत्या. सारिकाने गुलाबी रंगाचा गाऊन घातला होता. रात्री चंद्राच्या प्रकाशाने तिचे सौंदर्य अजून जास्तच खुलून दिसत होते. मी बहिणीचा डोळा चुकवून एका बाजूने तिच्या गालावरती हळूच किस केला. या घटनेमुळे ती एकदम दचकली, पण बाजूला बहीण असल्यामुळे तिने कोणतीच रिएक्शन दाखवली नाही. तिने हळूच चादरीतून हात घालून माझा चिमटा काढला. आता बराच वेळ बहिणीला चुकवून आमचे एकमेकांना चिमटे घेण्याचे काम चालू होते. थोड्या वेळानंतर आम्हाला झोप आली. आम्ही तिघेही झोपी गेलो. पहाटे मला जेव्हा जाग आली तेव्हा मी डोळ्याने जे बघितले ते बघून मी चक्क दंग झालो. सारिका अस्ताव्यस्त अवस्थेत झोपली होती. तिचा गाऊन तिच्या छातीपर्यंत आला होता. तिचे अर्धे आंबे छातीवरच्या पट्टीमधून स्पष्टपणे दिसत होते. तिने खाली चड्डी घातली होती. तिच्या मांड्या उघड्या होत्या. तिचे पोटही उघडे होते. चंद्राच्या प्रकाशामध्ये तिचे शरीर स्पष्टपणे दिसत होते, चकाकत होते. हे बघून माझा पोपट पूर्णपणे ताठ झाला होता. मी आता आवेगामध्ये तिच्या उघड्या आंब्यावरती हात फिरवू लागलो होतो. थोडा वेळ मी तिचे आंबे चोळून झाल्यानंतर माझा हात मी तिच्या चड्डीमध्ये आत सारला. मी माझ्या हाताचे लांबडे बोट तिच्या चिमणीच्या बुळकामध्ये सारले आणि आत बाहेर करू लागलो. तिची चिमणी पाण्याने ओली झाली होती. मला संशय होता ती जागी असल्याचा, पण तिच्याकडून कोणताही रिस्पॉन्स मिळत नव्हता. आता मी एका हाताने माझा बाबूराव बाहेर काढला आणि एका हाताने तिच्या बुळकामध्ये माझे बोट आत बाहेर करू लागलो. तिचा श्वास वाढलेला जाणवत होता. मीही माझा पोपट जोरजोराने हलवू लागलो होतो. दहा मिनिटानंतर आम्ही दोघेही गळालो. मी जेव्हा तिचा चेहरा पाहिला तेव्हा तिथे मला थोडीशी स्माईल जाणवली. तरीही तिने मला जागी असण्याची जाणीव होऊ दिली नाही. आता मी झोपी गेलो होतो. सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा त्या दोघी केव्हाच उठून गेल्या होत्या. मीही त्यांच्या पाठोपाठ उठलो आणि मी फ्रेश झालो. मामा आणि मामी शेतामध्ये गेले होते. सारिका घरची कामे आवरत होती. स्कूटीवरचा प्रसंग आणि रात्रीचा प्रसंग यानंतर ती माझ्या नजरेस नजर मिळवत नव्हती. आता मीही माझ्या बहिणीसोबत मामाला शेतामध्ये मदत करण्यासाठी गेलो.
दोन तास काम केल्यानंतर मामाने मला पिण्याचे पाणी आणण्यासाठी घरी परत पाठवले. आता मामा, मामी आणि माझी बहीण तिघेही शेतात होते आणि मामाची मुलगी घरी होती आणि ही माझ्यासाठी सुवर्ण संधी होती. मी थोडाही वेळ वाया न घालवता पटकन घरी परत आलो. घरामध्ये आत येऊन बघतो तर मामाची मुलगी बेडवरती झोपली होती, तेही रात्रीच्या अवस्थेमध्ये. तिचा गाऊन पूर्ण छातीपर्यंत आलेला होता आणि तिने आज छातीवरची पट्टी अजिबात घातली नव्हती. मला हेच समजत नाही की मला घरी येताना बघून तिने हे नाटक तरी केलेले नसावे. माझा बाबूराव आता पूर्णपणे ताठ झाला होता. तो पॅन्टीमधून आपले डोके वर काढत होता. मीही धाडस केले आणि मी सरळ तिच्याकडे गेलो. तिचा गाऊन बाजूला सारून मी तिचे आंबे दाबू लागलो आणि तिच्या आंब्यांवरचे मनुके माझ्या जिभेने चाटू लागलो. तिने तिचा श्वास वाढवला तरीही ती झोपेचे नाटकच करत होती. मी नाईटी पॅन्ट घातली होती. एका हाताने मी माझी नाईटी पॅन्ट खाली सारली आणि माझा पोपट हाताने बाहेर काढला. दुसऱ्या हाताने मी तिची चड्डी खाली काढली आणि तिचे पाय फासले. तिने खालचे केस काढलेले नव्हते. केसांमधून तिची फट स्पष्टपणे दिसत होती. तिच्या फटीमधून पाणी बाहेर आले होते. मी वेळ न वाया घालवता माझ्या बाबुरावचे टोक तिच्या चिमणीला टेकवले आणि जोराचा धक्का दिला. आता माझा बाबुराव डायरेक्ट तिच्या चिमणीच्या आतमध्ये घुसला होता. ती जोराने ओरडली आणि एकदम तिने मला मिठी मारली आणि बोलली, हे काय करत आहेस तू? मी उत्तर दिले, जे तुला हवे आहे तेच मी करत आहे. तेव्हा ती बोलली, मी तुझीच आहे, पण जरा हळूच कर, मला वेदना होत आहेत. बेडरूमच्या खिडकीमधून मामा, मामी आणि माझी बहीण काम करताना स्पष्टपणे दिसत होते. त्यामुळे मी मनसोक्तपणे तिला ठोकत होतो. सुरुवातीला ती खूपच विरोध करत होती, पण थोड्या वेळाने तिला यामध्ये आनंद होत होता आणि तीही मला रिस्पॉन्स देऊ लागली. आता मी तिच्या यातना कमी होण्यासाठी अधूनमधून तिचे आंबे चोळत होतो आणि जिभेने चोखत होतो. तिला हे जास्त आवडायचे. ती त्यामुळे जास्तच आवेगामध्ये यायची. तिची चिमणी एवढी ताईट होती की पाचच मिनिटात मी तिच्यामध्ये गळालो. मी माझा पोपट तिच्या चिमणीमधून जेव्हा बाहेर काढला तेव्हा मला समजले की माझ्या पोपटाला रक्त लागले होते. याचाच अर्थ की मी तिचे सील तोडले होते. आता ती न लाजता माझ्या ओठांमध्ये ओठ घेऊन चोखू लागली होती. आमच्या दोघांमध्ये जो लाजेचा पडदा होता तो आता कमी झाला होता. आता पुढचा एक महिना मी सलग तिला रोज दुपारी आणि संध्याकाळी झोपताना असे दिवसातून दोनदा ठोकून काढत असे. ती आता मामाच्या समोर म्हणजे तिच्या वडिलांच्या समोर मला आवो जावो बिना लाजता बोलवू लागली. कित्येकदा तर मी तिला बाथरूममध्ये बिना कपड्याचे ठोकले होते. या सुट्टीनंतर पुढील पाच वर्षे मी तिला लपून छपून का होईना ठोकतच होतो. आम्हाला एकमेकांची एवढी जास्त सवय लागली होती की भविष्यात आम्ही एकमेकांना नवरा बायकोच्या रूपामध्ये स्वीकार केले आणि आज आम्ही नवरा बायको आहोत. बाकी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा आणि समोरची बेल आयकॉन दाबा.
नमस्कार दोस्तों, welcome to our YouTube channel. आज हम अपने यूट्यूब चैनल पे जीमेल आईडी, जो कि आपका यूट्यूब चैनल है, उसको सिक्योर कैसे करें डिटेल में देखेंगे, वीडियो एंड तक देखना। सबसे पहले आपको अपना आईपैड, मोबाइल लैपटॉप जीमेल खोलना है। जो जीमेल ऐप है वो खोलिए, नहीं तो आपको ब्राउज़र से जीमेल को लॉगिन करके लेना है। राइट साइड में आपके एक लोगो दिख रहा है आपके चैनल का, उस लोगो पे क्लिक करना है। तो सामने स्क्रीन पे ऐसे ऑप्शन दिखेगा, लोगो बड़ा हो जाएगा, वहाँ पर आपका ईमेल आईडी दिखेगा और मैनेज your Google account ऐसे ऑप्शन दिखेगा, तो उसको क्लिक करना है आपको। तो यहाँ पर आपको सबसे पहले home, personal information, data privacy, security, peoples and sharing ऐसे ऑप्शंस दिखेंगे। सबसे पहले आपको यहाँ पर ये पूछ रहा है रिकवरी ईमेल आईडी ऐड करो, मैंने नहीं किया इसलिए ये थोड़ा सा सिक्योर कम चैनल है ऐसे बता रहा है। दोस्तों आपको जाना है पर्सनल इन्फॉर्मेशन में। यहाँ पर जो ईमेल आईडी दिख रहा है और फ़ोन नंबर दिख रहा है, मैंने जो हाइड किए है, यहाँ पर कॉन्टैक्ट ईमेल में आपको अपना एक रिकवरी ईमेल आईडी और नीचे फ़ोन नंबर में एक या दो फ़ोन नंबर ऐड करने हैं। अब यूट्यूब अलग से अपडेट है, अगर आप किसी मोबाइल में लॉगिन करते हो तो ऑटोमेटिकली फ़ोन नंबर ऐड हो जाता है, लेकिन आपको ये ज़रूर करना है, ठीक है। यहाँ से पासवर्ड आप चेंज कर सकते हो। अब देखिए अगला ऑप्शन है डाटा एंड प्राइवेसी। यहाँ से हिस्ट्री सेटिंग, देखिए पर्सनलाइज एड्स, ये सारे सेटिंग आप यहाँ से कर सकते हो। डिटेल देखिए आपने कहाँ कहाँ पर थर्ड पार्टी लॉगिन दिया है, जैसे कि आपका यूट्यूब चैनल का लॉगिन आईडी, ईमेल आईडी से आपने कौन कौन से थर्ड पार्टी को लॉगिन दिया है, यहाँ पर दिख रहा है आपको। अब नेक्स्ट ऑप्शन है सेटिंग्स, ये बहुत इंपॉर्टेंट है दोस्तों। सबसे पहले आप पर आपको यहाँ पर password and security, passkey and security key दिख रहा है ऑप्शन, ठीक है। तो दोस्तों आपको यहाँ से पास की ज़रूर ऐड करना है। तो आपके पास अगर पास की है तो आपका यूट्यूब चैनल एकदम सिक्योर रहेगा, कोई हैक भी करेगा तो पास की थ्रू आप उसको लॉगिन कर सकोगे। और यहाँ पे skip password and when possible, यहाँ से आप पास की को ऑफ कर सकते हो। गूगल प्रॉम्प्ट से आपको समझ में आएगा कि कौन कौन से मोबाइल में आपका चैनल लॉगिन है, ठीक है। अभी यहाँ पर आपको टू स्टेप वेरिफिकेशन में आपका मोबाइल नंबर ऐड करना है और मोबाइल नंबर ऐड करके वहाँ से ओ टी पी लेना है और इसको सबमिट करना है। मतलब आपके डिवाइस में टू स्टेप वेरिफिकेशन हो जाएगा। रिकवरी नंबर यहाँ पे दिखेगा जो पहले वहाँ पर लगाया था। रिकवरी ईमेल भी चाहिए। ये यहाँ पर आप जब फुलफिल करोगे तो आपका चैनल एकदम सिक्योर रहेगा। दोस्तों नीचे दिख रहा है your devices, तो मैनेज your all devices पे क्लिक करोगे ना तो आपका चैनल कहाँ कहाँ पर लॉगिन है। देखिए आईपैड महाराष्ट्र मतलब मेरा ही है, इससे जो ये भी महाराष्ट्र है, मेरा एंड्रॉयड मोबाइल है। तो इसी तरीके से जीमेल की सारी डिटेल सेटिंग्स हमने सीखी है। वीडियो अगर अच्छा लगा इन्फॉर्मेशन तो वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कीजिए। Thank you.